प्राचीन काळी पंढरपूर नावाच्या गावात पुंडलिक नावाचा एक भक्त राहत होता. सुरुवातीला तो आईवडिलांची सेवा करत नसे, पण नंतर त्याला ज्ञानप्राप्ती झाली आणि तो आईवडिलांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे हे समजून गेला. त्याने पूर्णतः आपल्या मातापित्यांची सेवा करायला सुरुवात केली. तेव्हा भगवान विठोबा म्हणजेच विठ्ठल, जे भगवान श्रीकृष्णांचे रूप आहेत, पुंडलिकाच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्याला दर्शन देण्यासाठी पंढरपूरला आले. तेव्हा पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. त्याने भगवंताचे आगमन पाहिले, पण तो सेवामध्येच सोडू शकला नाही. त्याने देवाला खाली बसण्यासाठी एक वीट दिली आणि म्हणाला, देवा, कृपा करून थोडा वेळ थांबा, मी आईवडिलांची सेवा पूर्ण करून तुझ्या दर्शनाला येतो. भगवंत पुंडलिकाच्या भक्तीने इतके प्रसन्न झाले की ते त्या विटेवर उभेच राहिले आणि म्हणाले, जिथे भक्त माझ्या सेवेसाठी आईवडिलांच्या चरणी अर्पण होतो, तिथे मी कायम असतो. त्या दिवसापासून भगवान विठ्ठल विटेवर उभे आहेत आणि आजही पंढरपूरच्या मंदिरात ते भक्तांना उभ्या अवस्थेत दर्शन देतात. त्यांच्या या उभ्या रूपाला विठोबा किंवा पांडुरंग असेही म्हटले जाते. या कथेचा संदेश: आई-वडिलांची सेवा हीच खरी भक्ती आहे. ईश्वर भक्ताच्या भावना ओळखतो आणि त्यानुसार त्याचे रक्षण करतो.